आपण बघताय dahachya batmya abp माझावर. आता टॉप ट्वेंटी फाय घडामोडींवर एक नजर टाकणार आहोत. महसूल कर्मचाऱ्यांचं ऑगस्ट महिन्यातलं वेतन FaceUp वर नोंदणी केल्यानंतरच मिळणार. FaceUp आणि geofencing अनिवार्य. महसूल मंत्री बावनकुळेंचा आदेश. या संदर्भात शासन आदेश लवकरच जारी होणार. एसटीच्या एकेरी ग्रुप बुकिंगवरील रकमेत तीस टक्क्यांची वाढ. ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर भाडेवाढ केल्यानं प्रवाशांना फटका. एकेरी वाहतूक केल्यानंतर परतीच्या प्रवासात एसटी रिकामी येत असल्याचं कारण. ganesh chaturthi निमित्ताने मध्य रेल्वेकडून विशेष ट्रेन चालवल्या जाणार. मध्य रेल्वेच्या अडीचशे तर पश्चिम रेल्वेच्या चव्वेचाळीस विशेष फेऱ्या. महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंनी घेतली मनोज जरांगेंची भेट. mahadev munde हत्या प्रकरणाबाबत अंतरवाली सराटीत मुंडे कुटुंबीय आणि जरांगेंमध्ये चर्चा. मुंबई दहशतवादी हल्ला प्रकरण, tahawwur rana ने डेव्हिड कोलमन हेडलीला मदत करण्यासाठी मुंबईत कॉर्पोरेट कार्यालय उघडलं होतं, एनआयएचा दावा. पुण्याच्या daund मधील न्यू अंबिका कला केंद्रात गोळीबार, चार जणांविरोधात गुन्हा दाखल. सोमवारी रात्री साडेदहा ते अकराच्या सुमारास झाला गोळीबार. यामध्ये एका विद्यमान आमदाराच्या भावाचा देखील समावेश असल्याची चर्चा. विमानांप्रमाणेच आता रेल्वे गाड्यांमध्ये black box बसवण्यात येणार. लोको पायलटच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवणार. बीएलडब्ल्यू म्हणजेच बनारस लोको वर्क्सने काढली निविदा. रेल्वे अपघात रोखण्यासाठी रेल्वे प्रशासनाचं पाऊल. कर उपसंचालकांच्या घरावर लोकायुक्तांचा छापा. सोने चांदीसह कोट्यवधींची संपत्ती जप्त. कर्नाटकमधल्या hubballi तली घटना. मुसळधार पावसामुळे डोंगराला तडे. शाळेच्या मागे असलेला एक मोठा दगड कोसळल्याचा व्हिडिओ समोर. rajasthan च्या झुंझुनू जिल्ह्यातल्या नारी गावातली घटना. या होत्या वेगवान घडामोडी. इकडे एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय. पाहत राहा दहा.